हाय फ्रेंड्स, मी अनन्या, म्हणजे तुमच्या सर्वांचीच लाडकी अनु. तुमचं आमच्या चॅनलवर खूप खूप स्वागत.
पुणे जिल्ह्याचे काश्मीर म्हणून ओळख असणारा आमचा जुन्नर तालुका, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका म्हणून ओळख असलेली आमची निसर्गरम्य अशी शिवजन्मभूमी. आज आपण आलो आहोत ओतूर येथील सुप्रसिद्ध मुंजाबाचा डोंगर व धुरनळी धबधबा बघायला. चला तर मग आपली वन डे पिकनिक एन्जॉय करूया. मुंजाबाला जाण्यासाठी आपल्याला नॅशनल हायवे 51 म्हणजेच कल्याण नगर रोडवरील ओतूर गावची वाडी असलेल्या डोमेवाडीतून उत्तरेकडे वळावे लागते. 6-7 किलोमीटर अंतर गेल्यावर मुंजाबाचा डोंगर येतो. चालत 1 ते सव्वा तास व बाईकने 15 मिनिटे असा कालावधी लागतो. निम्मा डोंगर चढून गेल्यावर आपल्याला मुंजाबा देवस्थान व शिवमंदिराचे दर्शन होते. इथे खूप छान व प्रसन्न असे वातावरण अनुभवायला मिळते. विदाऊट एनी फिल्टर युनिक असे नेचर पिक्स तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यात इथे कॅप्चर करू शकता. चला तर मग आता सगळ्याच पर्यटकांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू असणारा धुरनळी धबधबा पाहूयात. हा धबधबा सुमारे 500 फूट उंच असून तो 3 टप्प्यात खाली कोसळतो. उंच डोंगरावर थंडगार असा वारा व अधूनमधून येणारा रिमझिम पाऊस पर्यटनाचा आनंद द्विगुणित करतात. कड्यावरील पाणी हवेच्या जोराने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने धुसर स्वरूपात मागे जात असल्यामुळे सुंदर अशा दृश्याला धुरनळी असे नाव दिले आहे. यातील अजून एक मज्जा म्हणजे जर एखादी हलकी वस्तू आपण वरून खाली फेकली तर ती वस्तू पुन्हा आपल्याकडे परत येते. जाता जाता एक उणीव सारखी भासते, ती म्हणजे इथे इतकं छान पावसाचं वातावरण आहे आणि फिरायला आलो म्हणजे चमचमीत खाणं झालंच पाहिजे. मग चहा असो, मक्याचं कणीस, भाजलेल्या शेंगा, वडापाव किंवा सामोसे यांची खूप आठवण येते. पण दुकानांची सोय नसल्यामुळे तुम्ही तुमच्यासोबत एखादं तरी स्नॅक्स आणि पाणी कॅरी करा. आणि हो, कचरा इतरत्र फेकू नका, कारण आपणच आपली व आपल्या परिसराची स्वच्छता राखली पाहिजे. निसर्गाचे संवर्धन ही आपली नैतिक जबाबदारी आहे.
जर का तुम्ही तुमच्या फॅमिली किंवा फ्रेंडसोबत विकेंड प्लॅन करत असाल तर मुंजाबाचा डोंगर व धूरनळी धबधबा हा एक बेटर ऑप्शन आहे. तर मग एकदा नक्की भेट द्या. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत take care and good bye.